नमस्कार, AK ideas चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घरात जुने बंद पडलेल्या बल्बचा मॉडिफाय करणार आहोत, म्हणजे कलरफुल बल्ब तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक असे कलरची बाजारात किट भेटते आहे, ते आपण या बल्बला अटॅच करणार आहोत. तर आपण चालू करूयात. तर यासाठी आपल्याला आधी हा बल्बचा हे कवर काढून घ्यायचं आहे आणि कवर काढून घेतल्यानंतर हे आपण किटचे वायर इथले काढून घेणार आहोत आणि मग हे किट सोडवून बल्बचे वायर याला कनेक्शन देणार आहोत. आपण हे आता बल्बचे हे वायर किटला जे जॉईंट असते एल ई डीच्या ते जॉईंट सोडून घेतलेला आहे आणि ह्या आता आपण एक किट खोलून घेणार आहोत. असं टेस्टरच्या साहाय्याने आपल्याला हा एक किट खोलून घ्यायचा आहे. हे असं किट खोलून घेतल्यानंतर आपण त्यामधल्या किटच्या वायरला हे आपण सोल्डर करणार आहोत. हे किट काढून घ्यायचं आहे. याला आपण हे लाईटचे कनेक्शन याला जोडणार आहोत, याला सोल्डरिंग करणार आहोत आणि हे एल ई डी इथं जॉईंट करणार आहोत. तर याला सप्लायचं जे आहे तर पॉवरचं किट याच्यामध्ये ऑलरेडी असतं, सप्लाय करंट सप्लायचं, त्यामुळे आपल्याला हा किट काढून ह्या लावला तरी चालत चालून जातो. तर आपण चालू करणार आहोत. आता आपण या वायरला हे दोन वायर इथे आपण असं सोल्डरिंग करणार आहोत. लाल वायर रेडला आणि ही ब्लॅकला ब्लॅकवाली वायर जॉईंट करून इथे आपण असं वायर चिटकून घेणार आहोत. आता आपण सोल्डरिंग करून घेऊयात. याच पद्धतीने आपण हे वायर छालून घेतलेलं आहे. आता हे दोन वायर आपण आधी वायरला वायर कनेक्ट करून घेणार आहोत आणि नंतर याला सोल्डरिंग करणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे सोल्डरिंग करू. हे आता वायर कनेक्ट केलेला आहे. आता याला आपण सोल्डर करून घेणार आहोत. सोल्डर करून झाल्यानंतर आपण याला असं इथे चिकट टेप लावून घ्यायचं आहे आणि लाईटला डबल चिकट टेप लावून परत चिटकवायचं आहे. अशा पद्धतीने आपण सोल्डरिंग करून घेतलेलं आहे. हे असं आपण सोल्डरिंग करून घ्यायचं आहे पूर्ण व्यवस्थित. सोल्डरिंग केल्यानंतर आपण याला चिकट टेप लावून घेणार आहोत. आता या लाईटला आपण पाठीमागे डबलचा चिकट टेप आहे तो लावून घ्यायचा आहे आणि खाली चिटकवायचा आहे. तर हा डबलचा चिकट टेप आपण लावून घेणार आहोत. या लाईटला असं बॅक साईडला लावून घेतल्यानंतर हेच काढायचं आणि परत इथं असं आपण चिटकवून घेणार आहोत याच्या आतमध्ये.
हे असं चिटकून झाल्यानंतर आपण हे कवर या लाईटच्या आतमध्ये लावणार आहोत. म्हणजे कवर चिटकून घेतल्यानंतर याच्या आतमध्ये लाईट राहील आपली. हे वायर पुरतं मी इथं खाच मारलेली आहे. तर असा आपला हा बल्ब जॉईंट करून झालेला आहे. तर आता हा आपण चालू करून पाहणार आहोत.
अशा प्रकारे हा आपला असा कलरफुल बल्ब तयार झालेला आहे. बंद पडलेल्या एल ई डी बल्बला आपण एल ई डी पिंक कलरची एल ई डी जोडलेली आहे आणि हा असा कलरफुल मॉडिफाय बल्ब तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा.
हा अशा पद्धतीने आपला पिंक कलरचा एल ई डी बल्ब तयार झालेला आहे. तर बंद पडलेला एल ई डी बल्ब आपण घरच्या घरी एक किट लाईटची एक वेळचा आणून आपण जोडून हा कलरफुल नाईटला वापरायचा बल्ब तयार करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.